मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
म्हणाले, माणसांचा विश्वास संतावर नवल नाही, संतांचा विश्वास संतावर वैशिष्ट्य नाही, रावणासारख्या दुर्जनाचा सुद्धा विश्वास संतावर आहे. आणि म्हणून तुला सांगतो, विश्वास ठेवण्याचं एकमेव ठिकाण संत आहे. आणि नुसतं सांगत नाही माझा आहे, संताचे पायी हा माझा विश्वास. बाकी कुठेही विश्वास ठेवा नामदेवराय, विश्वासघात होतो. कुठेही ठेवा विश्वास. हे करतात काय? लावणिया मोह संसारी गोविती, अंतकाळी होती पाठमोरी. आणि माझं खोटं असेल तर तुम्ही मरून पहा, सगळे काढून घेतात अवघड बाबा, अंगठ्या वगैरे. हो, तशा नाही काढता आल्या तर नाटक करून बाबा मी देतो तुम्हाला काळजी करून, नाटक करून. इकडचं नाही सांगत, तिकडे एक मेला म्हातारण कानात बिग बाय होती पुरुषोत्तम दादा, तिला प्रश्न पडला जाऊन काढावी तर नाही बरं गंभीर महाराज तुमचं तिकडची, मी आधी सांगितलं भाऊ गोष्ट तिकडची आहे म्हणून. म्हातारीला प्रश्न पडला, कानातली बिगबाई काढावी तर लोक काय म्हणतील बघा, सोन्यासारखा जीव गेला आणि तुटून पडली म्हातारी कानावर. अन्न काढावी तर 5 ग्रामची आहे, 20,000चं वाटोळ करून चाललं मरता मरता. म्हातारी हुशार होती, नागपूरची गोष्ट. अजून तासभर इथं थांबायचं आहे अवघड बाबा, हुशार होती. जसं प्रेत न्हायला काढलं आणि ती म्हातारी आली गंभीर महाराज आणि पाय धरले प्रेताचे. बिगबाई कानात आहे, तुमच्या पायात जोडा कसा शोभत होता. लोक पावलाकडे बघू लागले. तिनंही इकडे तिकडे पाहिलं, माझ्या रडण्याकडे समाजाचं लक्ष आलं म्हणून वर्णनवर सुरू केलं. आणि टेरीकाटच्या धोत्राशिवाय नेसला नाही, कारण स्टँडवर यायचं ना हळूहळू, इथं तिकडून चाललं. मग लोक हा काय मस्त मजा आहे खेळी मेळी. आता सगळे आमचे भाऊच आहे इथे बसलेले, इथे काही भेदाभेद नाही. आमच्या संप्रदायात असं आहे, एका भावाने उभं राहायचं, बोलायचं आणि बाकीच्या सगळ्या भावानी त्याचं कौतुक करायचं, बस, याच्यापेक्षा दुसरं काही नाही. सगळ्यांचा अधिकार सारखा आहे. मग कमरेवर आलं वर्णन, चांदीच्या करगोट्या शिवाय बांधला नाही. लोक कमरेकडे पाहू लागले. नेहरू सदऱ्या शिवाय घातला नाही. गळ्यावर आलं, गळ्यात साखळी कशी शोभत होती. जेव्हा कानावर वर्णन आलं, अजूनही तुमच्या कानात लांब स्वर इथं थांबली. मग नाव घालणाऱ्याचं लक्ष गेलं, पाटील अहो बिगबाई तशीच आहे कानात एवढी. ऐसिया चोराचा कैसा हा विश्वास. विश्वास ठेवण्याचं एकमेव ठिकाण संत आहे. आणि तुकोबाराय म्हणतात माझा आहे, बस याच्यावर चाललं आपलं संताजी बाई, हा माझा विश्वास. केवळ विश्वासच नाही, सर्व भावी दास झालो त्यांचा काया वाचा म्हणे. काही कायन असतात तर वाचन नसतात, काही वाचन असतात तर मनानं नसतात. हे सगळे पाठ आहे. तुम्हाला जर 5000चा जोडा घेतला बाबा, मंदिरात जाताना मंदिराच्या पायरीजवळ लिहिलं असते, पादत्राणे येथे काढावी. याच्या एवढं जीवावर येतं कोण रे लिहिलं हे, त्यापेक्षा असं पाहिजे होतं, नवीन असल्यास गाभाऱ्यात न्यावी.
ते जोडा काढताना एवढा जीवावर येतो आणि मग आत जात. अन्यथा शरणम नास्ति त्वामेव शरणम मम तस्मात् कारुण्य भावेन रक्ष रक्ष परमेश्वर. परमेश्वरा, 2 मिनिट माझं लक्ष तुझ्याकडे आहे, पण 5000चा आणला, लक्ष जोड्याकडे राहू द्या. म्हणजे कायेन वाचेन देवाजवळ आणि मनानं खेटराजवळ, याला सर्व भावे म्हणत नाही. काया वाचा म्हणे सर्व भावे दास झालो त्यांचा. पण महाराज, हे तुमचं विरोधात म्हणजे व्यास महर्षी सांगतात हे 5 लोक जिवंत असून मेल्यात जमा. दरिद्रो व्याधितो मूर्खो प्रवासी नित्यसेवका जीवंतोपि मृत पंच व्यासेन परिकीर्तिताः दरिद्रो व्याधितो मूर्खो प्रवासी नित्यसेवकः. दरिद्री, व्याधिग्रस्त, प्रवासी, मूर्ख आणि सेवक म्हणजे दास, हे जिवंत असून 5 लोक मेल्यात जमा आहे. नाही दरिद्र सम दुःख जग माही, संत मिलन सम सुख जग नाही, नाही दरिद्र सम दुःख जग माही. दारिद्र्यासारखं दुःख नाही गंभीर महाराज. श्रीमंत गरीब असून श्रीमंत झालेला बरा अरे बाबा, पण श्रीमंती भोगून जर गरीब झाला आणि मग जर्मनचं ताट घेऊन दारात आला, काकी आहे का शिळी बाकी, आणि मग लोक बोट दाखवतात, हे माहित आहे तुम्हाला जर्मनच्या ताटवालं कोण आहे? अमुक गावचं पाटील, हे पाटील, आणि त्याच्या दरवाजात 10 भिकारी रोज यायचे, तेच पाटील. अरे इंगळे पाटील आले, तेच पाटील. हो जर्मनच्या ताटवाल्या पाटलाचं चाललं होतं. बसा बसा बाबा, बसा बाबा. पाटलानं सगळे पाटलच जमा केले. काय आणि एक लक्षात ठेवा, इंगळे आले की सगळे आले.
नंतर.
कसं येणं गेलं काय बाबा. हो ना, बाबाला वेळ मिळत नाही. तेच दृष्टांत सांगतात. आमच्या महाराज लोकांच्या भेटी म्हणजे रेल्वे इकडून जाते ती इकडून येते. ते पुरुषोत्तम पाटलानं जंक्शन स्टेशन निर्माण केल्यामुळे आणि याची गरज आहे बरं. पुरुषोत्तम दादा, तुमच्या सगळ्या कार्याला आम्ही धन्यवाद देतो. अरे हा काळ एकत्रित येण्याचा आहे, लक्षात घ्या. यासारखा आनंद नाही. सगळ्यांनी एकत्रित, झाडूला मूठ असते का नाही, अशी बांधलेली असते. जोपर्यंत झाडूला मूठ आहे त्या झाडूमध्ये अख्ख्या घरातला कचरा काढायची ताकद आहे. त्याची मूठ सुटली का झाडूचाच कचरा होतो, एवढं लक्षात घ्या. म्हणून सध्या दुर्जनांचा प्रभाव का सज्जनाच्या संघटनेचा अभाव आहे. आम्ही सगळे एक आहोत, याच्यासारखा आनंद नाही. हो ना, मी सांगितलं फक्त एकानं उभं राहायचं आणि बाकीच्यानं कौतुकानं ऐकायचं, नाहीतर अधिकार सर्वांचाच सारखा. उलट वक्त्यापेक्षा श्रोत्यांचाही मोठा असू शकतो. पण हे संप्रदायाचं कौतुक आहे, नम्रतेने बसून श्रवण करणे. विठ्ठल. आणि बरोबर अवघड बाबा, महाराज लोकांनी सुद्धा राजकीय क्षेत्रातल्या मंडळीपासून हे शिकावं. 12 तासात जमतं त्यांचं. मी काय बोललो नाही भाऊ, तुम्ही का हसता? आमच्या गावाला हसता का तुम्ही? मी येणार मी येणार. हसा बाबा, तुमचे दिवस आहे, पण आम्ही बघून घेऊ तुम्हाला, कारण तुमचंही काही खरं दिसत नाही. काट्याच्या अणीवर वसले 3 गाव, कोण वसाडले एक वशीची, बघून घेऊ. विठ्ठल. दिवसभर एकमेकाच्या विरोधात प्रचार करतात, पण कोणी नसल्याची खात्री झाली की हॉटेलमध्ये दोघेही विरोधक एकाच बाकड्यावर बसून हसून हसून बटाटा वडा खातात. तर त्यांचं 12 तासात जुळतं राजान, आमचा जन्म चालला, हा बुवा तसा तो बुवा तसा. अरे कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, आपण एका संप्रदायाचे लेकरं आहो, एकत्रित सारखा आनंद नाही जीवनामध्ये. विठ्ठल.
ते जर्मनचं ताट घेऊन पाटील आलते का नाही, तेव्हा तुम्ही आले महाराज. नाही दरिद्र सम दुःख जग माही, दारिद्र्यासारखं दुःख नाही. व्याधीग्रस्त, जिवंत असून मेल्यात जमा, प्रवासी, आता रोजच आपलं ते चाललंय, घरी आला तर आपला, जिवंत असून मेल्यात जमा. मूर्ख, आता मूर्ख कसा ओळखायचा? मूर्खाला मूर्ख म्हटलं तरी लाल डोळे करतं, म्हणून त्याची 5 लक्षणं सांगितली. मूर्खस्य पंचचिन्हानी गर्व दुर्वचन तथा क्रोधस्य दृढवादस्य परवाक्येषु अनादरः. त्याचं पहिलं लक्षण आहे गर्व. अल्पविद्यापरी गर्व शिरोमणी, मजवणी ज्ञानी कोण आहे? मूर्ख. ते पहा, विंचू आणि साप. विंचू नगभर विष विंचवात आहे तर आकडावर असतो, हजार पट जहर सापात आहे, मान खाली घालतो. विष भार सहस्त्रेन गर्वम नायाती वासुकी ऋषिको बिंदू मात्र ऊर्ध्वम होते कंटकम. ऋषिको बिंदू मात्रेन ऊर्ध्वम होते कंटकम विष भार सहस्त्रेन गर्वम नायाती वासुकी. तो मान खाली घालून चालतो साप आणि हे नांगीवर करून चालतो विंचू. नगभरच आहे, नगभरच विष आहे. एखाद्या वेळेला साप फणा उगारतो आणि एखाद्या वेळेला विंचू नांगी टाकतो. विंचू नांगी टाकतो पाल बघितल्यावर, पाल खाती विंचवाला. पण पालीने जर कोंबडी बघितली बाबा तर कोंबडी पळत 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 येतील, पालीचं शेपूट धरलं का नेली उकिरड्यावर, पाल संपली. एवढा जहिरी विंचू त्याला पाल खाती, एवढी जहिरी पाल तिला कोंबडी खाती, एवढी जहिरी कोंबडी काय बोललो का? बस विष भार सहस्त्रेन कर्म नाही आपली वास. येड्या बाबळीच्या फांद्या वाकत नसतात. बस गर्व मूर्खाचं पहिलं लक्षण. दुर्वचन नेहमी वाईट बोलणे. क्रोधश्च म्हणजे रागावणं हे मूर्खाचं लक्षण नाही. विनाकारण रागावणं हे मूर्खाचं लक्षण आहे. राग तर पाहिजेच. तुम्हाला अजिबात राग नसेल तर तुमच्या जागेवर यष्टीत बसू देणार नाही लोक. गोपीचंदन बघितलं की आला दुसरा, हो बुवा. अरे बाबा मला बसायचं आहे आणि मी तू चालू उभा का जगाच्या कल्याणा संताच्या विभूती. आता याला काही अर्थ आहे का? काय अर्थ? म्हणून समर्थ रामदास स्वामी अति कोपता कार्य जाते लयाला, अति नम्रता पात्र होते भीतीला, अति कार्य ते कोणतेही नसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. जय जय रघुवीर समर्थ. क्रोधश्च म्हणजे विनाकारणचं रागावणं मूर्खाचं लक्षण. गर्व दुर्वचन क्रोधश्च दृढवादश्च विनाकारणचा वाद. विनाकारणचा वाद म्हणजे ज्या वादात काही तथ्य नाही. तीन सुबुद्धी कथा समुंदर को आगून लागे माचे थाके कोता. हा वाद समुद्राच्या काठाला तिघाचा वाद सुरू झाला. एवढा मोठा समुद्र उघड्यावर पडला, पेटला तर दुसरा म्हणला गाढवाच्या बच्चा हे काय डिझेल आहे का रॉकेल, मलाही कळतं रे पण समजा.
आपण पाणी आहे ते कळतं मला, पण समजा पेटला मग मासे कुठे जातील? दुसरा म्हणला हे नारळ झाड कायसाठी आहे? तिसरा म्हणला दोघंही गाढवट आहे का तुम्ही? काय नारळ झाडावर मासे जातीलच कसे? का त्या गाई आहे का म्हशी? हे दोघापेक्षा छान. याला म्हणतात दृढ वादश विनाकारण. हे मूर्खाचं लक्षण. मूर्ख शब्दाचं गर्व.
Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.